लातूर येथे मनोजदादा जरांगे यांच्या शांतता रॅलीचं येत्या 9 जुलै रोजी आयोजन करण्यात आलं आहे आणि त्या रॅलीसाठी जाण्यासाठी जळकोट तालुक्यातील समन्वय समितीनं सुद्धा खूप मोठं नियोजन केलं आहे. आपल्यासोबत समन्वय समितीचे काही कार्यकर्ते सोबत आहेत. काय नियोजन केलं आहे, किती लोक जाणार आहेत, वाहनांची काय व्यवस्था केली आहे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. काय नियोजन केलं आहे, वाहनं किती आहेत, काय सांगा?
100 ते 120 वाहनांचा नियोजन आणि त्या गाड्यासोबत नाश्त्याची पाण्याची सोय ही आमच्या जळकोट तालुका सकल मराठा समाजाच्या समन्वयक समितीमार्फत केलेली आहे.
काय उत्साह असेल, कसं नियोजन केलं, काय सांगाल?
उत्साह तर 100% आहेच. प्रत्येक घरातून, प्रत्येक गावातून जास्तीत जास्त जेवढा मराठा समाज जाण्याचा प्रयत्न करेल एवढं सांगू इच्छितो.
आपल्यासोबत अजून काही समन्वय कार्यकर्ते आहेत. किती लोक निघतील, काय सांगाल?
जास्तीत जास्त लोक निघण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. आम्ही एकच सांगतोय, संघर्षाचा योद्धा लढाई करतोय आणि त्या लढाईसाठी आपल्याला खिंड लढवण्यासाठी जायचं आहे.
बरं, आपल्यासोबत अजून काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल की या लढाईमध्ये यश मिळेल असं वाटतं तुम्हाला?
100% यश मिळेल आणि यश मिळण्याच्या मार्गावरच आहे आणि येत्या 13 तारखेच्या अगोदर कळणारच आहे आपल्याला.
वाहनं कसे निघणार आहेत? तालुक्यातील सकल मराठा समाजाला काय आव्हान असेल तुमचं?
सर्व तालुक्यातील सकल मराठा समाजाला आपला संघर्ष योद्धा आपल्या आरक्षणाच्या लढाईसाठी गेले 8 ते 10 महिने झाले लढतोय. तर या सरकारने 13 तारीख दिल्यामुळे 13 तारखेचा अल्टिमेटम म्हणून ही शांतता रॅली आयोजित केलेली आहे. तर या रॅलीला आपण जास्तीच्या संख्येनं जाऊन हे सरकार हलवलंच पाहिजे म्हणून बहुसंख्य समाजाने घरी न राहता मुलाबाळासहित लातूरला आलंच पाहिजे. यासाठी आम्ही प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल वाईज समन्वयक नेमून त्यांना वाहनाची व्यवस्था केलेली आहे. त्यांचे ते वाहनं पूर्ण वाहनं हाडोळतीच्या टोलनाक्यावर जमतील आणि त्या टोलनाक्यावरून सर्वांना नाश्ता व पाण्याची सोय करून तिथून पुढं वाहनं रवाना होतील आणि शांततापूर्वक जाऊन शांततापूर्वक समाजानं आपला हा लढा लढायचं एवढंच मी समाजाला आव्हान करतो.
एकूण किती वाहनं असतील आणि काय अपेक्षित आहेत, किती लोक निघतील, काय सांगा?
100 वाहनं आम्ही भाड्याची बांधलेली आहेत आणि स्वतःचे वैयक्तिक वाहनं काय त्याचं गणित घालू शकत नाही. जेवढे वाहनं निघतील 150 ते 200 गाडी तर अंदाज आहे आमचा आणि मोटारसायकलीसुद्धा आहेत. जळकोट तालुक्यातून मोटारसायकलीवर युवक येण्यासाठी उत्साही आहेत.
एकूणच आपण पाहिलं तर 100पेक्षा अधिक वाहनांची यांच्याकडून व्यवस्था करण्यात आलेली आहे. तालुक्यातील सर्व सकल मराठा समाजाचे वाहनं टोल नाक्यावर जमा होणार आहेत. तिथं नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि तिथूनच पुढं ते लातूरकडं मार्गस्थ होणार आहेत. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.
एक Maratha, एक मराठा, लाख मराठा. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. हम तुम्हारे साथ हैं. अरे आम्ही पण लातूरला येतोय, तुम्ही पण या.
यावंच लागेल.
अरे आम्ही पण लातूरला येतोय, तुम्ही पण या. यावंच लागेल.